आणि तिकडनं कधी येणं शक्य किंवा माझा यांच्याशी कॉन्टॅक्ट कसा होणार. आणि बाळ घरी एकटं आहे, मी बाहेरून कडी लावलेली आहे. बाळ रडायला जर लागलं तर बाहेरच्या आवाज तिचा कसा येईल किंवा रेंज जाते बाळ इथं लिफ्टमध्ये आहात ना. रुमाल खिशात ठेवा. हा बट्टे पेन.
Bye bye.
Bye Shri. Just श्रीला ड्रॉप केलंय. किती वेळ थांबते गाडी ही काकी? किती वेळ थांबते ही गाडी? मी नवीन आहे इथे, वरतून येईपर्यंत थांबेल का? वरतून येईपर्यंत थांबेल काय?
वर नाही संसार काय माहिती विचारायला पाहिजे.
दादा किती वेळ थांबते? मी वरतून येईपर्यंत थांबेल गाडी? नवीन आहे मी इथे, मला माहित नाही ऍक्च्युली टायमिंग. चालेल ना?
या बाबतीत.
म्हणजे असं झालं माहिती का, आता सगळं समोर अंधारच. कारण मी त्याला जस्ट सोडलं आणि कचऱ्याची गाडी आली होती.
हम्म.
त्या दादांना काय म्हटलं की एक 5च मिनिट थांबा, मी ओला कचरा घेऊन येते, तोपर्यंत थांबा. ते म्हणले हो थांबतो ताई या. मग मी पटकन लिफ्टकडे आले आणि जस्ट प्रेस केलं की 2 सेकंदातच लिफ्ट बंद पडली, कारण सोमवार लाईट गेली.
हम्म. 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 हम्म.
लाईट गेल्यानंतर मग कशाचं काय, तिथं फोन लावायला ते तुम्हाला, कारण माझ्या डोक्यात पहिलं क्लिक झालं की बाळमध्ये आहे, आपण बाहेरून कडी घातली आहे, आता बाळाला म्हणजे कसं ती जर उठली आणि रडायला लागली तर कोण घेणार, इतकं म्हणजे भीती वाटायला लागली ना.
हम्म. हम्म.
मग तरी पण फोन लावायचा प्रयत्न केला तर नेटवर्क नाही, दुसऱ्या मोबाईलवरून लावला नेटवर्क नाही. मग आता काय करायचं? पण शेवटी फक्त स्वामींना हात जोडले. आता मी हसत सांगायले, मला न रडायला यायला होतं.
ते विचार करायला हे होते, विचार केला अंगाला काटा येतोय.
आणि शेवटी ते 2 सेकंद लाईट आली, पळतच बाहेर आले मी. आणि चौथ्या मजल्यावर मी पळत खाली आले माहिती का, पायऱ्यांनी पळत. का तर बाळा म्हणजे किती काय असं अंग सगळं घामाघूम झालं माझं.
हम्म.
खाली आले, दार काढला, तर दार पण मी लावलेलं नाही आणखी.
हम्म.
पळत इकडे आले तर ही ऑलरेडी उठून रडत होती. हिला सोबतच घेऊन जाणं बरोबर आहे.
काहीतरी त्याला पर्याय करावा लागतोय बाबा, हे असं होऊ शकते, काय बी अडचण येऊ शकते.
म्हणजे बाळ कसं अलगलं होतं की मा, एका मुलीची मा लिफ्टमध्ये अडकली होती. हो ग, तू उठून रडत बसली होतीस. हो, मी काय करायचं होतं बाबा, पप्पा इथं नाही, पप्पा बंदोबस्ताला गेलेत, भैया शाळेला गेलाय, मग मी कसं कसं तुझ्यापर्यंत पोहोचायचं होतं ग रानू? हं? ओ ग,
हो, पण त्यांना लाईट गेली ते पण अडकणार ते.
मी बाहेर आले आणि पळत घरात आले का आता दरवाजा पण उघडला आणि उघडल्याबरोबर न लावतं मध्ये बेडरूम मध्ये जाऊन पिलू रडायली मग तिच्याकडे गेले, लाईट्सचे बटन बघितले, सगळं सगळं चालू करून बंद.
हम्म. हम्म.
मग तेवढ्या वेळात ते उतरले तर उतरले तर अडकले.
अरे बापरे. आपण म्हणतो देव नाही, पण देव हाय, त्याच्यामुळे चालू आहे सगळे.
मग देव जर नसता तर विचार करायची गोष्ट आहे, कसं तेवढ्या वेळात दार उघडलं असेल लिफ्टचं.
हा ना.
लय लय घाबरले होते मी. विचार करायची गोष्ट, आता कॉन्टॅक्ट कसा झाला असता, फोन बंद आणि बाळाला कुणी बाहेर काढलं असतं, बाळाचा आवाज बाहेर गेला असता का, कसं झालं असतं?
मग मला पण काय कळलं नाही. अगं आवाज येत नाही मला, त्या हॉलमध्ये गॅलरीमध्ये आवाज येत नाही.
माझं वासरू ग, खूप घाबरले पिलू मी. हो, मी स्वामींना प्रार्थना केली, माझं छोटंसं बाळमध्ये आहे, प्लीज 2 सेकंद लाईट येऊ द्या आणि मला बाहेर काढा म्हणून. आणि आली की घरात, तुझ्यासाठी आली फक्त लाईट, माझ्या हे सोनूसाठी आली लाईट.
हो.
हे नाही जाणार बाबा माझ्या बाळासाठी, उल्लूशा सोनूसाठी. किती घाबरले ग पिलू मी, सगळं अंगवलं झालंय माझं घामानं. फॅन लावावं तर बटणं चालू आहेत पण लाईट नाही.
बघ.
तर फरशी वगैरे क्लीन करून घेतली आहे आणि आता रानू उठली आहे आमची, नानू उठली आहे. अग हे बघा, हे बघा, हे बघा. आहा. स्त्रीला घेऊन येत होता मी, श्री भैयाला आणायला जाऊया. फोन आलेला काकांचा, गाडी आली म्हणून जाऊया. पेपर कसा गेला?
सगळा सोपा.
खरं किती पडतील?
खरं. आउट ऑफ
हो, स्पेलिंग्स
काही चुकली नाही, तिथं सगळ्यांचे ऑप्शन दिलेले.
असं का? बघूया ना आता किती मार्क्स येतात ते. डेड डेड डेड. अभ्यास केल्याचा फायदा झाला की नाही? उद्या कुठचा पेपर आहे?
marathi.
चला करू तयारी थोड्या वेळाने. तुला सोडलं मी शाळेमध्ये जाण्यासाठी आणि तिथं कचऱ्याची गाडी पण आली होती बघ. मी त्यांना म्हटलं ओला कचरा आहे, थोडं 5 मिनिट थांबता का? ते म्हटले ठीक आहे चालेल. मग मी वर आले लिफ्टमध्ये, म्हटलं पटकन यावं आणि कचरा घेऊन जावं.
लिफ्ट ऑन केली, आतमध्ये आले, लाईट गेली. मी लिफ्टमध्येच, बाळ घरातच, आणि बाळ उठून रडायला लागलेलं आणि बाहेरून मी कडी लावून आलते तुला सोडायला, आणि बाळमध्येच आणि मी लिफ्टमध्ये, आणि फोन लावायला तुझ्या पप्पांना, फोनच लागेना कारण का नेटवर्कच दाखवेना, मोबाईलला नेटवर्कच नव्हतं. काय करू काहीच कळेना, कुणाला कॉन्टॅक्ट कसं करता येईल, कारण फोन बंद, कसं काय करावं काही समजेना. इतकं रडायला यायला, एवढं रडायला तर आता बाळ किती रडत असेल मध्ये असं वाटायला लागलं. मग देवाला प्रार्थना केली, हात जोडले की लाईट आली, पळतच बाहेर आले. चौथ्या मजल्यावर डायरेक्ट मला ड्रॉप केलं लिफ्टनं, चौथ्या मजल्यावर सोडलं मला. मग वरून मी बाहेर आले, पायऱ्याने पळत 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 खाली आले, आले दरवाजा काढला, बाळाला घेतलं, तरी मोठमोठ्याने रडत बसलेली होती, खूप रडत होती.
पाहिजे आलं.
आणि मग नंतर ना हिला उचलून घेतलं आणि का परत जवळ घेतल्यास गप्प झाली. लय घाबरले मी.
तर बाळाला पाळण्यात झोपवलं, त्यामुळे थोडासा तुम्हाला पाळण्याचा आवाज येऊ शकतो, वाहनांचा आवाज येऊ शकतो, हे अगोदरच सांगते.
हम्म.
आणि खूप दिवसानंतर म्हणायला हरकत नाही किंवा बऱ्याच महिन्यानंतर असं आम्ही बसून तुमच्याशी आज संवाद साधतोय.
गप्पा मारतोय हो.
कारण मला आठवत नाही, मला वाटतं डिलेव्हरीच्या थोडा अगोदर मे बी आम्ही बसलो असेल तिथे भारतीय बैठकीवरती आणि गप्पा मारल्या असतील.
हम्म.
म्हणलं बरेच दिवस झाले routine vlog देण्यापेक्षा थोडंसं माहितीपूर्ण काहीतरी तुमच्यासोबत शेअर करू. माझे काही अनुभव आहेत, आत्तापर्यंत तुम्ही ब्लॉग पाहिला असेल तर तुमच्या लक्षातही आलं असेल की एक्झॅक्टली काय झालं होतं किंवा काय गोष्टी घडलेल्या. पण त्यातनं मी काय शिकले हे आजच्या या संवादातून तुम्हाला समजेल, कारण आपण
आणि जर कुणी असं आमच्यासारखं फ्लॅटमध्ये शिफ्ट होणार असेल, रेंटने असेल किंवा नवीन घेणार असेल घर, तर त्यासाठी पण हे थोडंसं महत्वाचं ठरेल. हम्म.
महत्त्वपूर्ण ठरेल. कारण कसं सगळ्याच गोष्टी सगळ्यांनाच माहिती असतील असं नाही. आता काही जण जे ऑलरेडी फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात त्यांना सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी माहिती झालेल्या असतील, पण आमच्यासारखे ही आमचा पहिलाच अनुभव आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे या अगोदर दौंडला आम्ही होतो, पण एकदम साधी सोसायटी आणि साधं हे होतं असं काही.
हम्म. तिथं लिफ्ट नव्हतीच.
आता हे पहिल्यांदाच असं होतं. आणि माझ्या बाबतीतला हा जो अनुभव आहे, म्हणजे मी तरी अगदी सुरुवातीला आपण जेव्हा पहिल्यांदा कुठली गोष्ट ऑपरेट करतो तर नक्कीच थोडंसं घाबरणं ह्या गोष्टी असतात. तसं मला अगोदर असायचं, परंतु इथं राहायला आल्यानंतर बऱ्यापैकी मी युज टू झालेली. पण जो प्रसंग घडला की म्हणजे मी आतमध्ये जायला मी बटन प्रेस केलं आणि तेवढ्यात लाईट गेलेली, तर त्यामुळे मग तो फॅन बंद होता, त्यामुळे सफोकेशन, त्यात मला अस्थमाचा त्रास आहे आणि योगायोगाने मी अस्थमाच्या ज्या काही माझ्या गोळ्या किंवा पंप आहे तर तो माझ्या पर्समध्ये असतो, पण मी जस्ट स्त्रीला सोडायचं आणि यायचं म्हणून तो पण कॅरी केलेला नव्हता.
हम्म. आणि असं घडेल असं ते हिला तर कुठं माहित.
हा त्रास होऊ शकतोय की नाही, कारण की सफोकेशन होतंच आणि लाईट जर असेल तर लिफ्टमध्ये काही बिघाड झालेला असेल तर एक वेळ फॅन तो चालू असतो आणि तुम्ही सर्व्हाइव्ह करू शकता व्यवस्थित, तितकं गुदमरल्यासारखं होत नाही.
हा मग. हम्म.
आणखी काही गोष्टी ज्या म्हणजे आम्ही अज्ञानातून मी वैयक्तिक शिकले ते तुम्हाला सांगते.
हम्म.
एक तर पॅनिक व्हायलाच नाही पाहिजे, परंतु मला ना बाकी काहीच सुचत नव्हतं, मला फक्त बाळ दिसत होतं. एक क्षणासाठी मी तिथे पोहोचले जे हिरकणी गडावरती अडकली होती ना, तर मला त्या भावना समजल्या की मी खूपदा ती कविता वाचलेली आहे, मला मॅडमनी शिकवली ते, परंतु मी ते अनुभवलं ना त्या क्षणी माझ्या डोळ्यात टचकन पाणी आलं की बापरे, ती कशी तो गड म्हणजे तेवढा तो कडा तितका अवघड कडा तिने कशी उतरली असेल आणि कशी तिच्या बाळापर्यंत पोहोचली असेल, ह्याचं जे काय म्हणतात ना आई असणं,
हा, मला पण तेच नाव आठवलं. उतरलेलं. ते मातृत्वच करू जाणार ते.
तीच व्यक्ती ते करू शकते. आणि ते फक्त आपल्या बाळाच्या ओढीनेच. म्हणजे मला इतकं हे झालं ना की बाकी काहीच आठवत नव्हतं, एक स्वामी आणि दुसरं बाळ. म्हणजे असं होत होतं की मी काय करू म्हणजे मी तिच्यापर्यंत पोहोचेन. खरंच इथं खिडकी असती तर असं काहीही स्टुपिड ज्या गोष्टी पॉसिबल नाहीत त्याही डोक्यात येऊन त्या क्षणी गेल्या. आणि मला एवढंच होतं की आता हे तर बाहेरगाववरून इथं येऊ शकत नाहीत, मी यांना कॉल करायचा तर माझं जे काही मोबाईलचं नेटवर्क आहे ते बंद. मी सर म्हणजे सतत मोबाईल हे करत होते की भैयाला कॉल करू का, यांना करू का, मी डायल केला पण कुणाशीच माझा कॉन्टॅक्ट होत नव्हता.
नेटवर्क मध्ये येत नाही.
आणि त्यामुळे काय व्हायला लागलं की मनात एकच की आता लाईट कधी येणार, आणि जर लाईट नाही झाली किंवा मला हे पण माहित नाही की खरंच ही लाईट गेली आहे का लिफ्टच बिघडली आहे, की आपण अडकलो एवढंच कळालं, पण आता पुढे काय हे काही समजेना.
हा.
आणि मला हे सुद्धा असं झालं की म्हणजे आता तिकडनं कधी येणं शक्य किंवा माझा यांच्याशी कॉन्टॅक्ट कसा होणार, आणि बाळ घरी एकटं आहे, मी बाहेरून कडी लावलेली आहे, बाळ रडायला जर लागलं तर बाहेरच्या आवाज तिचा कसा येईल, किंवा फ्लॅट सिस्टीम म्हटलं की एकमेकाला तितकं कुठे हे.
हा, म्हणजे आवाज जात पण नाही.
ती जेव्हा शाळेतून 3:30 3:45च्या दरम्यान येईल त्यावेळी तो कडी काढेल आणि मग तोपर्यंत बाळाचं काय, म्हणजे हे मला सतत वाटायला लागलं की आता काय करू, म्हणजे खूप लांब लांबपर्यंत आणि नको ते वाईट विचार येऊन गेले.
काय पण विचार आहे बघा, मनात काहीही विचार येतात.
वैरी नाही चिंतो ते मन चिंतन करतं आपलं तशा वाईट वेळ.
हो, आणि अतिप्रेम वाईट विचारावर प्रवृत्त करते कधी वेळा. म्हणजे म्हणत नाही का आपण आता बाळ आहे, काय पण डोक्यात विचार येतात, कसं होईल काय होईल, अशा सगळ्या गोष्टी येतात. आणि त्याच्यामुळं तिच्यावरती काय प्रसंग असेल की ज्यावेळेस मला माहित झालं तर मला कल्पना करून आहे ना पुढे सुचत नव्हतं की आता काय करायचं. तिचे काय आमच्या परिचयाचे पण एक दोन व्यक्ती इथं आहेत, त्यांना कॉल केला मी, सगळं माहिती घेतली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं असं परिस्थिती आहे, इथं एक म्हणजे गृहस्थ आहेत ते अडकले होते रात्री 10-11च्या सुमारास अडकले होते, तर 2:30 वाजता त्यांना बाहेर इमर्जन्सी डोर काय करून वगैरे त्यांनी काढलेलं होतं.
डॉक्टर होते.
तर हा प्रसंग ऐकल्यानंतर पूर्ण हँग झालो.
पण ते लिफ्ट आहे ती लाईट गेल्यामुळे तेव्हा तर
आणि बॅकअप नाहीये, त्यांनी म्हटले की बॅकअपचं बसवायचं त्याला, म्हणजे त्याला एखादा 2 महिने लागू शकतात असं त्यांनी सांगितलं. सगळीच माहिती घेतली, पुढे काय करायचं या सगळ्या गोष्टी मी त्याच्यानंतर बघितलं. एक सोसायटीचा ग्रुप आहे इमर्जन्सीसाठी, तर त्या ग्रुपवर मी आणि स्वतः हिनं पण ऍड झालेली आहे, जेणेकरून कसं आपल्याला कुठलीही अडचण येऊ नये.
हा त्या दिवशी नंतर आम्ही बऱ्याच गोष्टी ज्या होत्या ते म्हणजे असा विचार केला की आपल्याला इथं काय काय पाण्याचे टायमिंग्स ह्या सगळ्या गोष्टीसाठी तर हे गरजेचं आहेच.
बऱ्याच प्रिकॉशन्ससाठी दृष्टीनं तयारी केली. हा हा आणि इथं आल्या आल्याच माझा बंदोबस्त लागला, तो पण इथं नसताना साताऱ्याला वाईला मी होतो.
आणि मी लगेच ते काही एवढं शेअर केलं नाही, कारण काय होतं माहिती का की एक तर नवीन आपण इथं आहोत आणि हे इथं नाहीत, आणि तर त्यामुळे मग मी ते बऱ्यापैकी तेव्हा शेअर केलेलं नव्हतं.
हा हा
मी ते ब्लॉग शूट केलेले आहेत हे इथं नसतानाचे, पण ते आता हळूहळू येतील. तर खरं सांगू तर म्हणजे ह्या अनुभवातून मी एवढंच सांगेन की एकतर घाबरायला नाहीच पाहिजे, दुसरी गोष्ट जितकं शक्य होतं तेवढं कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करणे, म्हणजे नेटवर्क जर आलंच चुकून तर जसं हा.
पण मुळात ते एकच आहे माहिती आहे, सुचत नाही त्यावेळेस काही.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे म्हणतात ना की पेशन्स, आणि ते मी हरवून बसले होते लिटरली. माझ्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या आणि एकच होतं की स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता मी हे हसून बोलते, पण माझं मन काय काय विचार करून त्या क्षणी गेलं ते मी शब्दात सांगूच शकत नाही. आणि असं झालेलं ना की काही जणींना ही खूप साधी गोष्ट वाटू शकते, परंतु आपण ते कधी एक्सप्लोअर केलेलं नसेल किंवा काय प्रकार असतो की जेव्हा लिफ्टमध्ये असताना तुम्ही लिफ्ट बंद अचानक होते किंवा लाईट जाते किंवा
लिफ्ट बंद झाली तरी आपण समजू शकतो, परंतु बाळ आहे एक छोटस आतमध्ये आपल्या घरी, आहे की नाही, आणि त्याला बघायला कुणीही नाही, त्यावेळेस ही सिच्युएशन खरंच कल्पनेच्या पलीकडची आहे.
आणि एवढंच मी सांगेन. आणि त्यात आणखी शेजारी पाजारी कुणाची ओळख नाही, कारण फ्लॅट सिस्टीम मध्ये ना जनरली आपल्या आपल्यातच असतात, तितकी जास्त म्हणजे नाहीत होत मिक्सअप ना.
हा, ओळख पण नाही. हा हो, आणि नवीन असल्यास तर असणं तर हेच नाही ना.
आणि ही जी गोष्ट आहे ना तर याच्यातनं मी तर एवढं सांगेन, मी तर त्या दिवशीपासनं बाळाला म्हणजे ती गाढ झोपेत जरी असली तरी उचलून घेऊन तिला उठवून मी शिकले ते, ती किती झोपले
हा, म्हणजे त्याच्यानंतर एवढं हिनं स्वतःमध्ये चेंज केले की बाबा स्त्रीला स्कूल बसला सोडायला जाताना खाली आहे ना बाळाला घेऊनच सोबत जाते ती.
हे मी कटाक्षाने करते.
हा, आणि त्यावेळेस आहे ना त्याच्यात ठरलेले कोल्हापूरमध्ये मंडेला आहे ना मेंटेनन्स डे असतो, लाईट जाते वगैरे, त्या दिवशी ते डायरेक्ट पायऱ्याने खाली उतरणे, पायऱ्याने वरती येते.
हो, पायऱ्यांनी जायचं. आणि शक्यतो मी जास्त तर आता पायऱ्यांचाच यूज करते, कारण त्याचं एकतर वेट, एकतर म्हणजे कुठे अडकण्याची भीती नाही, आपण सुरक्षित घरात पोहोचतो.
हा, अजून बॅकअप बसवलेलं नाही. हम्म हम्म
दुसरी गोष्ट थोडं कष्ट लागतं मान्य आहे, बाळाला घेऊन चढायचं उतरायचं थोडंसं अवघड वाटतं हेही मान्य आहे, पण तरी सुद्धा मी त्याला असं पॉझिटिव्हली घेते की चला आपला वेट लॉस व्हायला किंवा थोडंसं आपल्या आवर्जून लोक पायऱ्या मारतात तर आपल्याला ते करायची गरज नाही, आपलं नॅचरलीच होतंय.
हम्म. व्यायाम होतोय. हम्म. हा.
हे एक दुसरी बाजू आणि म्हणजे तेवढं वाईट वाटत नाही.
हो. म्हणजे इथं काय आपण जास्त उंचावर नाही म्हणून ठीक आहे, परंतु जर 8-10 मजली असेल किंवा आता पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी असेल तर ते शक्य नाही पायऱ्यानं. परंतु
पण मी ते तो बदल केला की
हा, आणि जवळ नवीन घेत असाल अथवा तुम्ही रेंटने जर राहत असाल ना, तर ती लिफ्ट चालू स्थितीत आहे का, त्याचं काय प्रॉब्लेम किंवा मग हा हो, आणि बॅकअप आहे का त्याला, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करणं सुद्धा खूप गरजेचं आहे.
मेंटेनन्स बघतात की नाही या गोष्टीचे अगोदर तुम्ही, म्हणजे तुम्ही स्वतःचं घर घेत असाल किंवा किरायाने राहायला जात असाल तर तुम्ही तिथे लिफ्टची सुविधा आहे हे सांगितल्यानंतर डिरेक्टली अंधविश्वास कधीच ठेवू नका, तुम्ही स्वतः ते सगळी माहिती घ्या.
हम्म. हा, समजा तुम्ही आता 7व्या 8व्या मजल्यावरती आहात आणि लिफ्ट आहे आणि एवढ्या विचार करून गेलात, परंतु लाईट गेल्यानंतर तरी बंद असेल तर मग तुम्हाला ते इमर्जन्सी पण उपयोगाची नाही.
नाही, बॅकअप असलंच पाहिजे.
हा.
आणि दुसरं म्हणजे ना अजून एक की मी तिथे इन्स्ट्रक्शन्स वाचले, तिथं लिहिलेलं आहे की तुम्ही जर अडकलात इन केस तर दरवाजा वरती ॲटलिस्ट ठोठावा, म्हणजे की बाहेरून एखादी व्यक्ती असेल तर ते व्हायब्रेट व्हायला म्हणून तरी ॲटलिस्ट त्याची काही चावी वगैरे असेल वॉचमॅनकडे तर ते जाऊन आणून ते तुम्हाला बाहेर काढतील.
हम्म. हम्म. म्हणजे बाहेरून मदत. हम्म. हा. इमर्जन्सी, हा.
तर ह्या गोष्टी तिथं मी वाचल्या बऱ्यापैकी आणि मी ते सगळं केलं, पण मला हां, परंतु सगळ्याच वेळी ते काम करेल असं नाही.
हम्म. इंटरकॉम बटन वगैरे सगळ्या गोष्टी आहेत ना त्या. पर
तर सुदैवाने माझ्या बाबतीत म्हणजे मी देवाचं नाव घेतलं आणि देवानी मला ते तारलं असंच मी म्हणते. काही जणी म्हणतील तू D.Ed केलंय, तू ॲज अ टीचर म्हणून सर्व्हिस केलेली मुलगी आहेस आणि एवढं सगळं असताना तू कुठे अंधविश्वास, म्हणजे अंधश्रद्धा नक्कीच नाही पण श्रद्धा आहे. आणि मी त्या दिवशीपासून ना म्हणजे पूर्णपणे पूर्णपणे आस्तिक झाली आहे. म्हणजे थोडंफार जे काही माझ्यात नास्तिकपणा होता ना तो सगळा गुंडाळून बस्त्यात ठेवलाय मी, कारण देव आहे का हे कुठेतरी असतं की कुणी पाहिले देवाला किंवा काय, तर हा तर भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हेच खूप आहे.
पण मोरल सपोर्ट खूप मिळतो ना त्याच्यातून.
आणि तिथं त्यांनी ते दाखवून दिलं मला स्वामींनी की धीर दिला.
हम्म. धीर दिला.
जस्ट म्हणजे मी अशी व्याकुळ झालेली होते आणि तेवढ्यात लाईट आली आणि मी 2 सेकंदात बाहेर पडले, घरात आले, चेक करते तर लाईट गेलेली होती.
हम्म.
आणि म्हणजे असं झालं ना मला की माझ्यासाठी फक्त ही लाईट आली. ते खरं कोइन्सिडन्स किंवा योगायोग होता, पण मला मी समजलं ते तसं.
पण खूप घाबरली होती ती. आणि माझ्या डोक्यात यायला लागलं की नंतर ज्या वेळेस मला इथं सोसायटीमधील यांनी अनुभव सांगितले की नाही असं नाही असं करा आणि
आणि मला मी बाळाला घेऊन जेव्हा पण कधी जात असेल ना, मला आवर्जून इथल्या महिला पण काही ज्या 1-2 ओळखी झाल्या त्या सांगतात की बाळाला घेऊन लिफ्टनी नका बरं का जाऊ, बऱ्याचदा लिफ्ट बंद पडते.
हम्म.
मग त्यामुळे मी तो थोडंसं हेच करते.
हम्म.
परंतु हे सोबत असतील तर मग आम्ही जातो, विथ family असतो तरी पण आम्ही लिफ्टनी जातो, कारण हे असल्यास मला काही तेवढं घाबरायची गरज नाही असा विचार मी करते.
हम्म. हा. हम्म.
पण मला तरी वाटतं की या 3-4 गोष्टीचा म्हणजे घरात जर दुसरं कोणी काळजी घेणारं बाळाची नसेल तर आपलं बाळ आपण सोबत घेऊन गेलेलं कधीही चांगलं.
हा, इथं आई असती तर काय वाटलं नसतं. हा, एका तासाभराने दुसऱ्या तासाने कोणीतरी चेक करेल लाईट गेलेली आहे, अशा बऱ्याच गोष्टी करून काहीतरी उपाय होऊ शकतो.
काहीच नाही, काहीच नाही.
परंतु कोणच नाही बाळाकडे बघायला. आणि जर ते डॉक्टर आहेत ना त्या पद्धतीनं जर ही जर असते त्या ठिकाणी तर विचार करा 3.5 तास बाळ कसं राहणार होतं.
हो ना, हो ना. आणि हा प्रसंग मला माहित नव्हता.
हा विचार माझ्या डोक्यात येणार.
मला ह्यांनी नंतर म्हणजे जेव्हा एक ग्रुपला ऍड झाले किंवा इतरांशी बोलले त्यावेळी माहिती झालं यांना की असा असा इथं इशू
आणि त्यांचे प्रयत्न चालू आहेत. आता आपण कसं रेंटने राहतोय, परंतु जे इथं स्वतःचे फ्लॅट आहेत त्यांनी प्रयत्न करतात की, कारण आता काही दिवसापूर्वी पोझिशन दिलेलं आहे यांना आणि लवकरात लवकर ते बॅकअप बऱ्याच गोष्टी आहेत ना त्याचं त्यांची पूर्तता करून घेत आहेत, पाठपुरावा करत आहेत.
जे स्वतःच्या घर होईल ते.
अपेक्षा ठेवूया की लवकरात लवकर महिनाभरात या सगळ्या अडचणी सुटून जातील आणि बाकी सगळं सुरळीत होईल, निश्चिंत राहू.
हो हो, तुम्ही कसं काय ते मला माहित नाही. मी डिरेक्ट चौथ्या ह्याच्यावरती पोहोचले होते, म्हणजे लाईट आल्याबरोबर. आणि तिथं उघड तर समोर आपला अभ्यास वगैरे काही नव्हताच. मग मी पाहिले तिथले फ्लॅटचे नंबर, तर ते चौथा फ्लोर होता.
बरोबर. हा हा
मी तिथून पायऱ्याने पळत खाली आले.
हा.
खाली आल्याबरोबर दार काढलं आणि पळत बाळ इथं आले तर बाळ रडत बसलेलं होतं, आया आया करत.
अरे वा.
असं काळीज पिळवटून टाकणारं ते दृश्य होतं ना. म्हणजे मी एक मिनिटासाठी असा विचार केला की जर मी 2-3 तास येऊ शकले नसते तर हिचं काय झालं असतं. आणि म्हणजे मला काय काय सांगू ते कळत नाही, पण असं कुणासोबतच होऊ नये. आणि मग मी यांना फोन केला, हो असं असं झालं आणि हे असं घडलं तसं घडलं. मग ते बोलले की बघूया आपण. म्हणजे कसं असतं, आपण कुणाला तरी सांगावं वाटत असतात अशा गोष्टी. आणि पहिलं तर तिला उचलून घेतलं, खूप लाड केले तिच्या, तिला जवळ घेतलं, सोडावंसंच वाटत नव्हतं मला तिला की म्हणजे असं कधीच प्रसंग येऊ नये की आपल्या मुलांपासून आपल्याला अशा कुठल्या आपण अडचणीत सापडू आणि आपलं बाळ आपली वाट बघते. ही गोष्टच खूप जास्त हॉरिबल आहे की नाही. आणि ही करू शकते आई आपल्या बाळासाठी काहीही. आणि मी तिथं ते सगळंच करून झालं तरी पण लाईट येतच नव्हती. पण फायनली ती आली आणि बाळासाठीच आली मी तर म्हणते, कारण ते निष्पाप आहे, कुणाच्या पापात नाही आहे ना, निरागस आहे, त्यामुळे देवालाच तिची दया आली, मी बाहेर पडू शकले.
हा
तर मग अशा गोष्टी घडू शकतात आयुष्यात, याचा अनुभव पहिल्यांदाच मी फ्लॅटमध्ये घेतला. आणि घडू शकतात कुणाच्याही सोबत कधीही घडू शकतात. आणि
हा, आणि घाबरून न जाता आहे ना या गोष्टी आहे ना अगोदरच जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आमच्या अनुभवातून एवढं सांगू इच्छितो की तुम्ही जात असाल तर सगळ्या गोष्टीचा आहे ना एकदा आढावा घ्यावा आणि त्यानंतर पुढेही करावं आहे ना. आता ती आहे ना स्वयंपाक जरी करायला तर किचनच्या तिथं बाळालाही करते, असं नाही करत की बाबा, कारण कसं आहे बाळ तोंडात आता काहीही घालते, बरोबर आहे, त्यामुळे ती काही पण प्रसंग ओढावू शकतात, त्याच्यामुळे ती आहे ना साईडलाच ठेवते, जास्त हे नाही.
हो हो हो, मी इथं या रूम मध्ये सुद्धा नको तिथं.
किचन मध्ये पण खूप चांगला स्पेस आहे, त्यामुळे साईडला सगळं क्लीन करून तिथं बाळाला झोपवते, जागी असेल तर, नाही तर मग तो जो आपला पाळणा आहे तर तिकडे नेऊन ते चालू करते तिथं. आता खूप म्हणजे जास्तीत जास्त ते ना काळजी घ्यायचा प्रयत्न करते.
म्हणजे म्हणतात ना आपण की देव आहे का किंवा देव नाही ह्या त्या गोष्टी, पण मी तरी मानते मनापासून, कारण मला खूप वाईट वाईट प्रसंगातून स्वामींनी तारलेलं आहे. अक्षरशः ती धामीण होती बरं का मागच्या वेळेस आपल्या घरातच्या, म्हणजे अगदी ते तो सुद्धा प्रसंग त्यांनीच तारून नेलेला आहे. आणि तेव्हा यांना जॉबवर जाणं कसंही कंपल्सरी जावंच लागत होतं. हे गेल्यानंतर ती पकडली गेली किंवा एकही त्या दिवशी सर्पमित्र भेटत नव्हता. तर असे खूप सारे प्रसंग आयुष्यात, हेच नाही कधी निवांत बसल्यास सांगेन मी की आम्ही दोघं कसल्या विचित्र विचित्र प्रसंगातून आलेलो. जसं की 21 ऑगस्टला एकदा आमच्यासोबत एक अतिशय भयानक घटना घडली होती, तर त्या सगळ्यातून त्यांनी नसतं तर खरं तर आम्ही नसतोच. आणि स्त्री शाळेतून आल्यास मी त्याला सांगितलं होतं की बाळा असं झालं होतं, आणि तो सुद्धा थोड्या वेळासाठी सुन्न झाला होता की बापरे मग आपल्या बाळाचं काय झालं असतं, एवढी समज त्याच्यात पण आली आहे बरं का.
आणि खूप काळजी घेतो बाळाची.
हो,
हा बऱ्याच गोष्टी सेट करायच्या आहेत आता, त्याच गोष्टीला आता सुरुवात करायची आहे, त्यामुळे तो खूप छान व्लॉग येतील आणि तुमच्या बरेच मार्गदर्शनाची पण आम्हाला गरज पडणार आहे पुढे आता इथून.
तर ते पण छान छान व्हिडिओज येतील तर हो नक्कीच. आणि आत्ता आज जो प्रसंग मी तुमच्यासोबत शेअर केला तर हा घडून गेलेला प्रसंग आहे, पण मला असं पण वाटत होतं की हे मी सोशल मीडियावरती आणू की नको, कारण काही जण त्याला पॉझिटिव्हली घेतील, काही जण निगेटिव्ह घेतील, काही जण म्हणतील की बापरे साधी लिफ्ट यूज करायची तुम्हाला माहित नाही का, तर तसा विषय नाही आहे हा. हा म्हणजे अपघात म्हणू शकतो आपण की सडनली काही गोष्टी घडत असतात. आता एखादी व्यक्ती वर्षानुवर्ष ड्राईव्ह करत असते आणि अचानक तिच्यासोबत ऍक्सिडेंट होतो, तर ते जसं घडतं तशातलाच हा एक प्रकार होता.
हा एवढंच आहे की फक्त काही गोष्टीची काळजी घेतल्यानंतर मोठे संकट टाळू शकतोय आपण.
आणि मी तर हेच सांगेन की या अनुभवातून एकतर आपण ग्रांटेड परिस्थितीला घेऊच शकत नाही, किंवा वेळ कुठलीही असेल तर ते नाही मी हे करेन आणि मग ते करेन आणि मग तसं झाल्यानंतर मी आलेच 2 मिनिटं असं म्हणून आपण गृहीत धरणं सोडायला हवं. कुठलीही सिच्युएशन असू दे, आपलं बाळ आपल्यासोबत कॅरी करणं हे मी शिकले. बघा, एक कुणीही आपली एक इष्टदेवता असते किंवा आपण आपल्या मनामध्ये एक श्रद्धा ठेवत असू ना, तर जेव्हा आपला अतिशय वाईट कालावधी असतो किंवा अतिशय भयानक प्रसंग आपल्या आयुष्यामध्ये ओढावलेला असतो, त्यावेळी सगळ्यात अगोदर आपल्या डोक्यात ते क्लिक होतं की अरे देवा जसं लागलं किंवा खुपलं काय की आपण अगं आई किंवा अरे देवा असं जसं म्हणतो ना, तसं पटकन हात जोडले जातात. आणि माझंही सेम तसंच झालं. आणि जेव्हा तुम्ही श्रद्धा ठेवता तर मला वाटतं की त्याच्यातनं आपल्याला कुठेतरी त्या वाईट प्रसंगातून तरुण निघण्यासाठी एक
हा, आणि कसं आहे, खूप मोठा मोरल सपोर्ट मिळतो या गोष्टीमुळे. मी सुद्धा एक काळी नास्तिक व्यक्ती होतो बरं का.
मिळतो. आणि
आमच्या विज्ञानाच्या शिक्षकांचा खूप मोठा प्रभाव होता माझ्यावरती. आणि ठीक आहे, मान्य आहे मला विज्ञानवादीच पाहिजे, परंतु काही बाबतीत आहे ना आपल्याला अध्यात्माची टच पण पाहिजे आणि आस्तिक पण पाहिजे. कारण आहे ना बघा, ज्यावेळेस आपल्या वाईटातली वाईट प्रसंग येतात ना, तर त्यावेळेस म्हणतो देवा मला एवढ्या वेळेस फक्त या संकटातून बाहेर काढ. हे प्रत्येक जण प्रार्थना करते बरं का. मग किती बी असू द्या, मी असा आहे की तसा आहे म्हणणारा असू द्या, पण ज्यावेळेस आपल्या आप्तांवरती, आपल्या लेकरांवरती किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीवरती वाईट वेळ येते, स्वतःवर येते ना, त्यावेळेस म्हणते देवा एवढी वेळ फक्त मला याच्यातून बाहेर काढ, मी तुला विसरणार नाही.
कुटुंब हा प्लीज प्लीज असं असतं.
परत विसरते माणूस बरं का, परंतु सध्या
नाही नाही, पण ते कमीत कमी काय नसेल तर आपल्या मनातून आपण नामस्मरण या त्या गोष्टी तरी करायलाच हव्या, त्यासाठी काही जास्त लागत.
हा हा ना आणि त्याच्यातनं एवढं सांगू शकतो की अंधश्रद्धा ठेवू नका, पण श्रद्धा जरूर ठेवा. कारण माझा वैयक्तिक अनुभव आहे, त्याच्यातनं खूप मोठा मोरल सपोर्ट मिळतो आणि आपल्या क्षमतेपेक्षा जास्त काम करू शकतोय माणूस कुठल्याही गोष्टीमध्ये, श्रद्धा असेल तर.
आणि मी करू शकतो, मी यातनं बाहेर येऊ शकते हे असतं. हो, कारण कुठेतरी आपल्याला वाटतं की माझ्या बॅक ऑफ the mind असतं की आहेत ना माझ्यासोबत, मी करू शकते, एवढं काय व्हायचंय, मी हे करणार असं.
हा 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 जे आपलं श्रद्धास्थान असेल त्याच्यावर श्रद्धा ठेवून चांगलं काम करावं, जेणेकरून चांगल्या कामात कधीही व्यत्यय येत नाही आणि माणसाला म्हणजे कॉन्फिडन्स येतो त्याच्यामुळे.
बरोबर. हा एक छोटासा स्वामींचा आलेला अनुभव पण म्हटलं जर स्वामींचा प्रकट दिन झाला त्या दिवशी शेअर करावं वाटलं होतं, पण पुन्हा मी थोडंसं विचार करत होते की कसं घेतील काय माहिती नाही,
स्वामी. आणि त्या दिवशी मला जवळपास 1 वाजले होते रात्री घरी यायला.
कारण हे तिथेच बंदोबस्ताला होतं स्वामी केंद्राचं.
आणि मला म्हणली की वर्षा, अक्षरशः आता बाळ आहे माझ्याकडं, मी जाऊ शकत नाही आणि तुम्ही यायला हवं होतं.
तुम्ही दिवसभर
मी सकाळी डबा घेऊन गेलो होतो जेवणाचा, येऊ शकलो नाही दुपारी. तर मी म्हटलं अरे मी माझा बंदोबस्त तिथं स्वामीच्या तिथे जवळ होता ना, त्यामुळं हा.
हो आपल्या family तलं एक जण होतं ना स्वामींच्या सेवेत
आणि मनातून श्रद्धा असली ना तिथं पण जाण्याची आवश्यकता नाही बरं का. आपल्या वेळ प्रसंगानुसार आपलं जे कर्तव्य आहे ना हेच खूप मोठं आहे, है ना.
बरोबर आहे,
प्रामाणिकपणे कर्तव्य करत राहिले की तिथपर्यंत पोहोचतो.
बरोबर आहे. तर चला हेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर घाबरू नका, स्वामी आहेत पाठीशी. आणि तुमचे जे कुठले देवता तुम्ही मानताय त्यांना स्मरून कुठलंही कार्य तुम्ही जर म्हणजे कितीही भयानक संकट आलं ना तर त्यांचा एकदा धावा करा, नक्की ते तुम्हाला सोडवणार, एवढं मात्र मी सांगेन.
हा हा
काही नाही तर तुम्हाला ते ऊर्जा देणार, त्या त्या तेवढ्या प्रसंगात तुम्ही सर्वाईव्ह करू शकाल, एवढी ऊर्जा तरी तुम्हाला नक्कीच मिळते.
हा.
त्यामुळे
आणि कुठल्याही गोष्टीत आहे ना थोडंसं प्रिकॉशन्स घेण्याचा प्रयत्न करावा. लिफ्ट असेल, गाडी चालवण्याच्या बाबतीत असेल, गाडी चालवताना अगोदर हवा चेक करणं असेल, आपण ज्या बेसिक गोष्टी करतो ना त्या पद्धतीने आता इथं लिफ्ट आहे याच्यामध्ये, तर त्याचे बी काही साईड इफेक्ट असू शकतात, काही अपघात घडू शकतात. त्या संबंधी अगोदर आपल्याला थोडंसं बॅकअप the mind पाहिजे, नॉलेज काय करायला एमर्जन्सी पाहिजे.
नाहीतर मग एखादी वेळ
हे काय माझ्यासोबत घडलंय म्हणून पण काय होऊ शकतं.
हो ना, आणि घाबरून जास्त आरडाओरड काय वेगळे प्रकार होऊ शकतात, त्यामुळं शक्यतो काळजी घ्यावी सगळ्या गोष्टीची, है ना.
बीपी हे ते. कसा वाटला व्हिडिओ ते सांगा. आणि तर श्री स्वामी समर्थ. चला भेटू आपण लवकरच यानंतरच्या आपल्या रेग्युलर routine vlog सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय
जय जिजाऊ,
जय
शिवराय.
जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.
शिवराय.